अश्विनी जगपाल, Prabodhandisha Newsमध्ये आपले स्वागत. नव्या युगाची नवी दिशा देणारी Prabodhandisha News आज Vijay nahata यांच्या माध्यमातून जनसंवाद तुर्भे येथील ठेवण्यात आला होता. आपल्यासोबत इथले नागरिक आहेत, त्यांच्याकडनं जाणून घेऊया. सर, आज जनसंवाद मेळावा ठेवण्यात आला होता. या जनसंवादमध्ये आपण ह्यांनी nahata साहेबांनी आपल्याला संबोधित केलेला आहे. कोणता मोठा प्रश्न होता आणि जो मुद्दा होता तो तुम्ही उत्पन्न केला होता?
आम्ही तुर्भे जनता मार्केटमध्ये माझं दुकान आहे आणि भरपूर वर्ष झाले मी इतर व्यवसाय करत आहे. छोटे मोठे व्यवसाय भरपूर आहेत इकडं जनता मार्केटमध्ये. सगळ्यात मोठी आमची जे आता जे ह्या दिवसात जे समस्या वाढलेली आहे ते वेश्या व्यवसाय आहे, पार्किंग आहे आणि जे आपला इकडं कुठलीही सुविधा लाईटची वगैरे जे हायमॅक्स वगैरे जे लावलेले ते बरोबर चालत नाही आहेत आणि जे कॅमेराचे जे प्रबोधन झालं होतं ते पण अजून काय लागलेले नाही आमच्या इकडं. भरपूरसे अशा समस्या आहेत, ते आम्ही साहेबांना इकडं निवेदन केलं आहे आणि पत्रसुद्धा आम्ही दिलेलं आहे मार्केटतर्फे. त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं आहे आणि आम्हाला भरोसा आहे की हे जे नेता आहेत ते आपल्या इकडं कमिशनर पण राहिलेले आहेत आणि नवे आता एक त्यांना म्हणजे जे बोलवून घेतात स्वतः आणि इकडं जे आमची मीटिंग ठेवली यांनी ते आम्हाला भरपूर म्हणजे त्यांना असं आश्वासन दिलं आहे आणि आम्हाला उमेद आहे की हे पुरं आमचं काम पूर्णपणे होईल.
येथील आपण बघू शकता की तुर्भे गावामध्ये रस्त्यांची काँक्रिटीकरण देखील केलेलं नाही आहे, त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
त्याच्यामध्ये पण ताई असं आहे की भरपूरसे रस्ते वगैरे म्हणजे डॅमेज रस्ते झालेले आहेत. इथं बसेसची पण सुविधा नाही आहे. अमुक अमुक जे कामं कुठले पण जे पाईपलाईन वगैरे जे होतात आहे इकडं त्याचे पण ते लोक रिपेअरिंग करत नाहीत. असेच रोड म्हणजे सोडून जातात, खड्डे वगैरे त्यांनी करून भरपूर अपघात पण होतात आहे, मृत्यू पण होते लोकांची, बाईक वगैरे स्लिप होतात आहे, खड्डे आहेत भरपूर. तर त्यांच्यासाठी पण साहेबांना आम्ही निवेदन केलेलं आहे. तर त्यांनी पण सांगितलं की याच्याबाबत आम्ही जे ते आहे कठोर म्हणजे कारवाई करून त्याचं जे आहे ते पाठपुरवठा करून पूर्ण करू.
काय
त्यांचे एंडोर्समेंट घेतलेलं आहे, आता त्याला प्रोटेक्शन ऍक्ट मिळालं आहे आणि उद्या 2 महिन्यांनी 4 महिन्यांनी त्या जागा अल्पदरात त्यांना मिळतील. तसं तुम्हाला जर पाठपुरावा करणार असाल चर्चा करायची का?
ते मंदिराच्या विषयी म्हणजे आम्ही
नाही नाही, आता तुम्हाला मंदिराच्या विषय बाबा तुम्ही एक काम करा, मला पूर्ण विषय माहीत आहे आणि मला वाटतं तुमच्या बरोबर चंद्रकांत पाटील आले होते.
अशिक्षितपणाचा आणि असंघटिततेचा फायदा घेऊन तिथे एक बहुउद्देशीय इमारत बांधली नाव आपली बिल्डिंग आहे आमच्या महिलांची आणि तिला बलजबरीने बहुउद्देशीय इमारत टाकली.
तुर्भे सेक्टर 20 येथील रहिवाशांचा प्रश्न, साळवे, सचिन साळवे, आणि तुला काय आपण ही जागा भेटली.
आहे किंवा ते लाईनचा प्रॉब्लेम असो, जुनी लाईन आहे ती असं काहीतरी काय ना काय तिथे चालू असतं आणि फक्त एक खिडकी चालू असते.
तुम्ही पोस्ट ऑफिसला कशासाठी जाता?
माझं एक तर मी आता मागच्या वर्षी रिटायर्ड झालो, माझं पेन्शनचं वगैरे काम असते. त्यांचं म्हणणं कसं आहे ते
ऑनलाईन नाही होत मग आता.
ऑनलाईन होते, पण ते मध्ये कधीतरी कुठे नाही साहेब, माझ्या पुरती ना मी माझी ऐका ना.
कशाला जायचं मग त्यांच्याकडे? अहो, आता पोस्ट ऑफिस आउटडेटेड झाले.
नाही साहेब.
तर यांच्या अग्रीमेंटमध्ये काय जर आपण माहिती घेऊ तर तशी असेल तरतूद, तर मग आपल्याला थोडस हाय हँडेडनेस ज्याला आपण म्हणतो, आगाऊपणा करून आपल्याला ते खेळायला उपलब्ध करून घ्यावं लागेल.
भरपूर जणांनी समजा प्रयत्न केले, पण खेळवत
ते आम्ही करतो ना आमच्या पद्धतीने, आमच्या पद्धतीने करतो.
खासदार साहेब होते राजनजी विचारे, सिडको गेस्ट हाऊसमध्ये.
जिथं जिथं शक्य ते सगळ्या आपण जमिनी खाली घातल्या.
माळ्या बांधल्या, त्या गोष्टी होत्या काय नाही.
सीसीटीव्हीच होईल काही जरा एक 5-10 मिनिट दाखवा. लाईट का खंडित होते?
तर ते बोलते की लोड डिवाइड झालाय आमचं, आमच्या इथून कॉलनीतून.
हा, जरा बघून घ्या. ते दोघं बघतील, तुम्ही यांना आणून द्या, नाही झालं तर मग सांगा. A type apartment owner association.
Building आमची 12.5 लक्षामध्ये आहे, पण ओसी पण नाही, सीसी पण नाही आणि टॅक्स पावती पण नाही.
नाही, मोबाईल नंबर आहे का तुमचा? सांगा.
9137 7 31.
3 हा हा. की तुमच्या ज्या अडचणी आहेत याच्यापैकी बऱ्याचशा अडचणी सगळ्यांच्या सारख्या असतात आणि रोज कुणीतरी येऊन आम्हाला सांगतं की आमच्या सोसायटीत हे झालं, ते झालं, अमुक झालं, कचरा टाकतात, पाणी तुटलं, काय काय सांगतात. आणि मग प्रत्येक माणसं टॅक्स पावती
आपल्याला टॅक्स आता बिल्डर करून देत नाही मला.
नाही नाही, सोसायटीला एकत्रित टॅक्स येतो का वेगवेगळा येतो प्रत्येकाला?
नाही, प्रत्येकाला तर येतच नाही आहे.
मग कुणाला येतो?
हं? अजून कुणालाच आलेला नाही आहे.
बरं आहे ना मग,
काय?
काय झंझटच नाही ना.
आज तुर्भा हा आपल्या मुंबईमधला, नवी मुंबईमधला सर्वात लार्जेस्ट मार्केट आहे, होलसेल मार्केट आहे. आपल्या इथे मोठमोठे व्यापारी सामानासाठी येतात, व्यवसायासाठी इकडे येतात. तर तो वैश्य व्यवसाय हा जो विषय आम्ही बरेच दिवस झाले महानगरपालिका पोलिसांकडे मांडलेला आहे, पण त्याच्यावरती बऱ्याचदा कारवाई होते आणि परत मग ते पुन्हा ते शून्यापासून परत ते सुरुवात होते. आपण स्वतः निवेदन करून पोलीस स्टेशन तिकडे चालू केलेलं आहे, पण तिकडे पोलिसांची रेग्युलॅरिटी नाही आहे बिलकुल. तिथे वेळेला पोलीस हजर नसतात, त्यामुळे त्या गोष्टी वाढत चालल्यात. आतापर्यंत ते जनता मार्केटपर्यंत होतं, आता मध्यंतरी आम्ही येता जाता ट्रॅव्हल करतो तर बघतोय पुढपर्यंत म्हणजे बँक ऑफ इंडियापर्यंत त्या बायका हल्ली उभे राहिलेल्या आहेत. याचा अर्थ हळूहळू तुर्भा गावसुद्धा मग त्याच्यामध्ये समाविष्ट होईल ना, म्हणून त्याच्यावरती लवकरात लवकर साहेबांच्या माध्यमातून कारवाई होईल आणि आम्हाला 100% अपेक्षा आहे की तुर्भा आम्हाला सुधरवायचं आहे, हा ध्येय आम्ही हाती घेतला आणि तो सुधरेल याची आम्हाला 100% खात्री आहे. हे सर्वात डान्स बार हा जो प्रकार आहे याच्या म्हणजे आपणच नाही, सर्वसामान्यापासून पूर्ण जनताच याच्या विरुद्ध आहे. सर्व प्रकारे आपण बऱ्याचदा म्हणजे सामान्य लोकांनी पण पत्रव्यवहार केलेले आहेत, पण त्याच्यावरती कारवाई करण्यात नाही आली. लहान मुलांवरती, येता जात्या विद्यार्थीवरती, त्यांच्या डोक्यावरती खूप वाईट परिणाम त्या गोष्टींनी घडतात, तर ते पूर्णपणे बंद करावे हेच आमचं निवेदन असेल.
आमच्या बिल्डिंगसाठी 2017पासून बिल्डिंग बांधलेली आहे, पण आम्हाला फ्लॅट पावती आहे, पण प्रॉपर्टी टॅक्स नाही, CCOC नाही, त्याच्यासाठी आम्ही.
नमस्कार कहना चाहता हूँ। आज ये आतिश घरत ने जो प्रयास किया, जो एक सब तुर्भा गांव में जो जो समस्या है वो कभी किसी को मालूम नहीं पड़ती, कोई देख के भी ना देखे अंदाज भी कर सकते हैं, लेकिन उन्होंने एक अच्छा प्रयास किया कि सब समस्या एक जगह पे लाके उनका निवारण करने का जो प्रयास किया वो अच्छी बात है। उनके लिए मैं उनका अभिनंदन करता हूँ। और आज यहाँ पे जो नाहटा साहब यहाँ पे आ गए, उन्होंने सबकी समस्या सुन ली। वैसे बोले जाते तो एक प्रशासक अधिकारी थे और अधिकारी रहने से क्या हुआ कि उनको प्रशासन में काम क्या चलता है उसके बारे में उनको जानकारी ज़्यादा है। और एक पक्ष तो एक बाजू में, मैं पक्ष के बारे में कुछ नहीं कहूँगा, पक्ष एक अलग बात है, लेकिन एक प्रशासकीय अधिकारी जो काम करना चाहता है और जो काम करने के आगे प्रयास करता है, उनका बहुत अच्छा कोशिश है। उन्होंने सबकी समस्या सुन ली और सबके समस्या में समस्या का हल निकालने का उन्होंने बहुत देर से कोशिश की। जो जो समस्या का निवारण करने के लिए जो संबंधित अधिकारी है, किसी की समस्या जो है, कारपोरेशन होने दो, सिडको प्रशासन होने दो, जिसकी जिसकी समस्या जिस संबंधित अधिकारी से निगडित है, उन्होंने उनका नोटिंग करके वो अधिकारी को वो समस्या उन्होंने भेजकर उनका पाठपुरावा करने के लिए उन्होंने जो बोला, उनके लिए उनका भी मैं अभिनंदन करता हूँ। और हमें खुशी होती है कि हमने जो समस्या लोगों के सामने हमको जो समस्या अभी तक आ रही है हमने उनके सामने रखी, उनका तो हमको हल अवश्य मिल जाएगा, ये हमको खातरी है.
सर्वात पहिला तुमचा धन्यवाद तुम्ही इथे आल्याबद्दल. आमचा मेन मुद्दा आहे वेश्यावृत्तीचा. वेश्यावृत्तीचा खूप हा तुर्भ्या गाव असू दे या तुर्भा मार्केट असू दे, इकडे खूप वेगवेगळ्या वेश्याचं प्रकरण वाढत चाललेलं आहे. आम्ही वारंवार तक्रार करून मोर्चा करूनही हा कुठे थांबला गेला नाही आहे. तरी आम्ही ही मागणी केलेली आहे नाटासाहेबांपर्यंत की कमिशनरकडनं बैठक लावून याचं निवारण त्यांनी लवकरात लवकर करावा की स्थानिक महिला या दृष्टिकोनातून सुरक्षित राहतील म्हणून. बियर बारचा मुद्दा असा आहे की या बियर बार शासनाने 10 नंतर कायद्यानुसार बंद केलेला आहे, तरी पण काही काही बार व्यावसायिक आहे ते त्यांचा बार रात्रीचे 2-3 वाजेपर्यंत नेहमी चालू असतं आणि त्यानंतर त्या कस्टमरची दारू पिल्यानंतर वारंवार भांडणं होतात, रस्त्यावर होतात, ती स्थानिक लोकांना खूप याचा त्रास आहे. आमच्याकडं अजूनपर्यंत 27 सोसायट्यांनी इकडे अर्ज दिलेले आहेत आणि तुर्भा गाव हा नवी मुंबईचा पहिला शहर आहे आणि तुम्ही बघत असणार की आपण तुर्भ्या गावातले नागरिक आणि वाशीतले नागरिक हा सामान्य समान प्रॉपर्टी टॅक्स भरत आहे आणि त्या वाशीतले तुम्ही सुखसुविधा बघू शकता की तुम्ही वाशीमध्ये किती सुखसुविधा आहेत आणि तुर्भा गाव आजपर्यंत असाच्या असाच आहे. असं वाटतं की महिलांचं संरक्षण तर नाहीच आहे. आम्ही वारंवार तक्रार करूनही आम्हाला तिथले पोलीस अधिकारी असतील त्यांनी बोला आमच्याकडे संख्याबळ कमी आहे, ते एप्रिल मेपर्यंत आमची संख्याबळ वाढेल, पण अजूनही त्याच्यात काही सुधारणा झाली नाही आहेत. त्यामुळे आम्ही वारंवार नाटासाहेबांना ही तक्रार केलेली आहे आणि त्यांनी आम्हाला आश्वासन केलेलं आहे की आम्ही कमिशनरकडे बैठक लावून या लवकरात लवकर या समस्याचा काहीतरी निवारण करतो.
100% बरोबर आहे, कारण डान्स बार असो, दारूची दुकानं असो, याचा त्रास महिलांनाच होतो आणि म्हणून त्यांची जी मागणी ती रास्त आहे आणि त्याचा आम्ही पाठपुरावा करू. संपर्क मेळावा चालू केलेला आहे. आज माझे सहकारी आतिश घरत यांनी या ठिकाणी मेळावा आयोजित केला. आपण पाहिलं, शेकडो लोक त्याला हजर होते आणि प्रत्येकाने स्वतःच्या अडचणी किंवा सोसायटीच्या अडचणी किंवा सार्वजनिक अडचणी सांगितल्या. प्रत्येकाचं म्हणणं शांतपणाने ऐकून घेतलं, त्याच्यावर नोटिंग केलेलं की काय कारवाई करायची आणि त्याप्रमाणे येणाऱ्या काळामध्ये कमीत कमी वेळेमध्ये त्यांच्या ज्या अडचणी आहेत, मग पाण्याचा दाब कमी असेल, कचरा उचलला जात नसेल, कॉन्क्रिटीकरण करून पाहिजे असेल, गार्डन करून पाहिजे असेल, अशा वेगवेगळ्या प्रकारच्या समस्या आहेत. निश्चितपणानं त्याच्यावर मार्ग काढला जाईल. 6 महिन्यापासून सातत्यानं पोलीसकडे तक्रार करतो आहे. दुर्दैवाने बंद होतं चालू होतं, बंद होतं चालू होतं.
2 मिनिटं शांतता राखायची.
तर सोमवारी आम्ही पोलीस कमिशनरना पोलिसासंबंधी तुर्भ्याच्या जेवढ्या अडचणी आहेत ते भेटायला आम्ही 11:30 वाजता जाणार.
Prabodhandisha News YouTube चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉन दाबा.